मी पूनम स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे माझे फेवरेट उडीद वडे. बहुतेक जणांना हे भरपूर आवडत असतील. मग त्यासाठी मी पावशेर उडीद डाळ रात्री भिजत घातलेली आणि ती सकाळी अशा प्रकारे भिजून तयार होती. मग ती मिक्सरमधून विदाऊट पाणी यूज करता अशा प्रकारे एकदम बारीक करून घ्या. एकदम गुळगुळीत असल्याप्रमाणे ती बारीक करून घ्या, आणि कारण ते मिश्रण घट्टच असावं, पातळ अजिबात असू नये, नाहीतर उडीद वडे करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो. नंतर त्या मिश्रणामध्ये मिक्स करण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता घ्या आणि हे मिश्रण एका भांड्यात घेऊन असं सर्क्युलर मोशनमध्ये कंटिन्यू फिरवत राहा. एक 10 मिनटं तरी असं कंटिन्यू फिरवत राहा, त्यामुळे त्याला एक प्रॉपर कन्सिस्टन्सी तयार होते आणि सर्क्युलर मोशनमध्येच फिरवा. जेवढे हे तुम्ही जास्त फेटून घ्याल तेवढं तुमचे उडीद वडे मस्त खुसखुशीत आणि खमंग होतील. आयुष्य ही एक अशी शाळा आहे की आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं. पुढची परीक्षा कोणती आहे याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका ही वेगळी असते. त्यामुळे आयुष्य नेहमी आनंदी जगायचे, कारण ते अजून किती बाकी आहे हे आपल्याला ठाऊक नसते. आणि उडीद वडे करताना उडदाच्या डाळीव्यतिरिक्त तुम्ही त्याच्यात काहीही यूज करू नका. फक्त उडदाच्या डाळीचे जर तुम्ही उडीद वडे केले तर तुमचं याच्यात काहीही उडीद वडे अजिबात 100% फसणार नाहीत. खूप मस्त उडीद वडे होतील. फक्त उडीद वड्याचं मिश्रण करताना त्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करू नका आणि असं सर्क्युलर मोशनमध्ये तुम्ही जास्तीत जास्त जेवढं फेटाल तेवढे तुमचे उडीद वडे मस्त होतील याची गॅरंटी आहे. आणि बघा, कंटिन्यू असं फिरवत राहिल्याने त्याला कन्सिस्टन्सी किंवा त्या पिठामध्ये त्याचं टेक्स्चर खूप वेगळं तयार होतं. तुम्हाला हे दिसूनच येत असेल कशा प्रकारे ते तयार होत आहे. नंतर हे अशा प्रकारे चांगलं फेटून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये मिरची जी तुम्ही चिरणार आहे ती सुरुवातीला मधून कट करून घ्या आणि त्यानंतर बारीक बारीक कट करून घ्या, म्हणजे त्याचा जो स्पायसीपणा असेल तो त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरेल. आणि नंतर तुमचं पीठ कसं तयार आहे चेक करण्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडासा बारका गोळा सोडून द्या. हा जर तरंगला तर म्हणायचं तुमचं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्या. तुम्हाला कशा प्रमाणात हवे आहे तशी मिरचीची बारीक चिरून घ्या, जेवढी हवी आहे तेवढी, आणि ती याच्यामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्या. ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घाला आणि चवीपुरतं मीठ घातल्यानंतर तेही चांगल्या प्रकारे याच्यामध्ये मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर बारीक केलेला कढीपत्ता, म्हणजे जे कढीपत्त्याची पाने आहेत त्याचे छोटे छोटे तुकडे करा आणि ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या. या कढीपत्त्यामुळे त्याला मस्त अरोमा किंवा मस्त टेस्ट येते.
आणि नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेले कोथिंबीर घाला. ते ऑप्शनल आहे, तुम्ही घाला किंवा घालू नका. तसेच खोबऱ्याचे बारीक तुकडे घालतात, परंतु मला तो कचकचपणा आवडत नाही, त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे, मी घातलेलं नाही. मला कोथिंबीर आवडते, मी कोथिंबीर घातली आहे. फक्त एवढेच इन्ग्रेडियंट्स वापरून आपले उडीद वडे मस्त होतात. आणि याच्यानंतर हे सगळं घातल्यानंतर हे मस्तपैकी 5 मिनटं असं फेटून घ्या व्यवस्थित सर्क्युलर मोशनमध्ये. पीठ तुमचं एकदम मस्त तयार होईल. आणि नंतर उडीद वडे करण्यासाठी तुम्हाला आवश्यक आहे गाळण किंवा आपली पळी, एका बाउलमध्ये पाणी आणि झारा ते तळून घेण्यासाठी. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवा. तेल मस्तपैकी गरम होऊ दे. तसेच मी गाळणीवरती उडीद वडे तयार करणार आहे, त्यामुळे गाळणीला थोडं पाणी लावून घेतलं, एक छोटासा गोळा घेतला आणि तो याच्यावरती अशा प्रकारे ठेवला. पाणी लावल्यामुळं काय होतं तर ते गाळणीला अजिबात चिकटत नाही आणि ते तेलामध्ये सुटायला पण आपल्याला इझी पडतं. आणि त्यानंतर जे आपल्याला तापलेलं तेल आहे त्याच्यामध्ये अशी गाळणी उलटी करा. उडीदवडा इझिली त्याच्यामध्ये सुटतो. आणि खालून थोड्या भाजल्यानंतर तेल आपलं व्यवस्थित तापलेलं, तर हाय फ्लेमही नको आणि लो फ्लेमही नको. सुरुवातीला थोडीशी जास्त फ्लेम असली तर चालेल, नंतर कमी केल्यानंतर चालतं. आणि अशा प्रकारे तुमचे उडीदवडे त्याच्यामध्ये सोडून घ्या. फक्त वरून फेकू वगैरे नका, नाहीतर भाजण्याची शक्यता असते. व्यवस्थितपणे सोडा आणि दोन्ही साईडून असे छानपैकी भाजून घ्या. आणि अशा प्रकारे आपले उडीद वडे तयार आहेत. शेप जरा इकडं तिकडं झालेला आहे, पण उडीद वडे टेस्टला खूप मस्त झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. किती मस्त त्याला स्टेक्चर आलेलं आहे किंवा क्रिस्पीपणा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आतून छानपैकी शिजलेले आहेत आणि उडीद वडे टेस्टलाही मस्त आहेत. या खायला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा.